हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि इकडं पूजा ते झालेलं आहे. बघा, पूजा करून आता इकडं बाहेरचं काम चाललेलं आहे. आणि इकडं ताई त्यांच्या प्या लागल्यात. आज जाणार आहेत ताई आणि ह्यांनी पण इकडं बसलेलं आहेत. माझं आंघोळ झालं. बघा, मस्त सकाळचं वातावरण, 8 वाजलेलं आहे. चला आता काम आवरूया. आणि इकडं ज्वारी बाहेर टाकलेलं आहे. त्या ज्वारीमध्ये कडुलिंबाचा पाला टाकून भरून ठेवायचं, टोकं तेन होत नाही. इकडं ताई ते करायला लागल्या, ते मिक्स करून पोतं भरून ठेवायचं आहे. आणि इकडं बाबा काय करायला लागल्यात बघा. जरा गवत उठलेलं ते दारासमोर, म्हणजे फुलांचं झाडं तेन लावलेलं तिथं, आणि ते सगळं काढायला लागल्यात. आणि इकडं बाकीची कामं चाललं आहे आपलं. आणि अजून आंघोळ करणार आहे, पाणी तापवा लागल्या तिथं. आणि बघा, मस्त ऊसाचं आलेलं आहे ऊस आणि ज्वारी भरून ठेवून झालेलं आहे. आणि कागद आहे, कागद ते सगळं गुंडाळून ठेवायचं आहे, पॅक करून ठेवायचं आणि परत लागेल तेव्हा काढून घ्यायचं म्हणून इथं मी करायला लागलो. आणि आज आम्हाला दवाखान्याला जायचं आहे. इकडं आम्ही चाललो आहे दवाखान्यात आणि इकडं आम्ही गेल्यावर ताई तेन जाणार आहेत. चला, आम्हाला सोडायला आल्यात दादा. आम्ही बसमध्ये चाललेलो आहे. आता हे संध्याकाळचं 4 वाजले आता आणि सगळे गेलेत आता गाडी घेऊन. गाडीवरच गेल्यात ताई तेन सगळी पोरं. आणि इथं उद्या आणि 2 दिवसात येणार आहेत, म्हणून इकडं काय करायला लागलं बघा. आम्ही येताना शेळी आणणार आहेत, म्हणून त्यासाठी त्यांना करायला पाहिजे झोप. एक बार छोटासा असं शेड करायचा आहे, म्हणून इकडं बाबा काठी हे असं उभारून ते दगड तेन घालून मी हे करायला लागलो आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. चला, इकडं माझं काम पण आवरायचं आहे, अजून भांडी तेन घासायचं आहे.
बघा, असं चार काठी आम्ही उभारलेलं आहे. चार काठी असं केलेलं आहे. चला, इकडं माझं काम आवरतो. आजचा व्हिडिओ एवढंच आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. इकडं भांडी घास, सगळं काम आवरायचं आहे मला. आणि इकडं बघा लागल्या त्यांनी कसं कसं झालेलं आहे. आणि इकडं का सकाळीच गवत काढलेलं होतं, तिथं पाणी पण सोडलेलं आहे.